नमस्कार मित्रांनो, आज रविवार, राजूर गणपतीचा बैल बाजार आणि या ठिकाणी ही जोडी एक खूप मोठी अशी जोडी विक्रीला आलेली आहे. देखणी आहे, सुंदर आहे. आपण पाहू शकता, शेतकऱ्याची जोड आहे. सोयगाव देवीचे शेतकरी आहे. हे! हुस! आणि स्वतः शेतकऱ्याच्या हातात जोडी आहे. मोबाईल नंबर त्यांचा जाणून घेऊच, किंमत जाणून घेऊ. त्याच्या अगोदर एकदा पुढे घे मामा दर्शक जरा. हे! आणि आपण सध्या राजूरच्या बैल बाजारात आहोत. तुम्ही पाहू शकता, खूप जबरदस्त असा बैल बाजार भरलेला आहे. सगळ्या प्रकारची बैल या बैल बाजारात येतात. या जोडीची आपण आता सविस्तर माहिती घेऊ. कोणाची जोडी?
शंभर नागोसाने.
शेनफड नागू सहाणे, गाव सोयगाव देवी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सोयगाव देवी.
बरं, एकदा मोबाईल नंबर सांगा.
9975.
9975.
321054.
3210.
54.
54. बरं, काय जोडीची सांगितली किंमत?
90. 1 लाख रुपये किंमत सांगितली, 90ला द्यायची.
बरं, 1 लाख रुपये सांगायचे झाले, 90,000 रुपयाला जोडी मिळू शकते. कोणती जाते ही? कोणत्या जातीचे?
नागोरी.
नागोरी प्युअर का?
हा, प्युअर.
का बेरड नागोरी.
बेरड आहे, बेरड.
बर, बेरड नागोरी. किती जाते?
सहा सहा दात.
सध्या आता सहा दात आहे का?
हा, सहा दात.
जरा दाखवा बरं दात द्यायची. जरा दात दाखवा ना एकदा.
सहा दात.
हो हो, येस, सहा दात म्हणजे कडदात करू लागला वाटतं. शेल्यान दात आहे समजा. अतिशय गरम आहे नाही?
हो.
कामाला कसं काय बरं?
आम्हाला वाखराला.
खतरनाक, सगळ्या कामाला एकदम चालू आहे. हे सहा दात आहे.
हा, सहा.
म्हणजे ही सहा दात जोडी सध्या मामाचं सांगणं आहे 90,000 रुपयाला आपल्याला मिळू शकते. उंच आहे, धिप्पड आहे आणि भोकरदन तालुक्यामध्ये आहे. तर आपल्याला जोडी कशी वाटली मित्रांनो, कमेंटमध्ये कळवा. खूप छान बैल आहेत, सगळ्या कामाला चालू आहे, गॅरंटी पूर्ण का?
हा.
आपण शेतकरी का व्यापारी?
हा, शेतकरी.
मग आता हे ऐकल्यानंतर पुन्हा घेणे एक दुसरे?
ते नंतर पाहू, लहान लहान घेऊ.
आता लहान लहान घ्यायचे, मोठाले करायचे, पुन्हा काढायचे.
हा.
अच्छा, म्हणजे तुम्ही असे टेम्पररी व्यापारी म्हणा.
हा.
लहानाचे मोठे करायचे, विकायचे. वा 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 वा. येस, शिकवायचे, सवरायचे त्याला, बस खाऊ पिऊ घालायचं, मोठे करायचे आणि मग दुसऱ्याच ताब्यात द्यायचे. बिलकुल, त्याचा हात चुकीच्या ठिकाणी चालला ना.